श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, पाहून दुर्लक्ष करू नका. आजचा हा संदेश तुमच्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तुला खरोखरच ते मिळणार आहे ज्याची तू खूप वर्षापासून वाट पाहत आहेस. पुढील 5 मिनिटांकडे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तो वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. माझ्या प्रिय मुला, तू जी सकारात्मक ऊर्जा अनुभवत आहेस ती खरोखर तुझ्या जीवनात प्रवेश करत आहे. तुमचा जर स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. माझ्या मुला, जो देवावर विश्वास ठेवतो तो आयुष्यात नेहमीच यशस्वी होतो आणि जर तुझा माझ्यावर थोडासाही विश्वास असेल तर आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, नाहीतर तुम्ही तुमच्या आयुष्यातून देवाचे महत्त्वाचे संदेश गमावू शकता, जे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे मार्गदर्शन आहे. तुझ्या आयुष्यातून संकट कायमचे निघून जाईल. जर तू माझे ऐकायला सुरुवात केली आहेस तर त्याचा शेवटही तुला ऐकणे आवश्यक आहे, जेणेकरून तुला माझे शब्द कळू शकतील ज्यासाठी मी तुझ्याकडे आलो आहे. तुमच्या जीवनातील अपयशाची काही प्रमुख कारणे आहेत जी तुम्हाला समजू शकत नाहीत. आज मी तुम्हाला तीच प्रमुख कारणे सांगण्यासाठी येथे आलो आहे. माझ्या मुला, तुम्हाला समस्या का येत आहेत याची कारणे तुम्हाला माहिती असतील तर तुम्हाला समजेल की तुमचे जीवन योग्य बनवण्यासाठी तुम्हाला आज तुमच्या आयुष्यात काय काय करावे लागेल. तुमचे पहिले कार्य जे तुम्ही सध्या करत आहात ते म्हणजे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट इतरांना सांगणे. जेव्हा तू तुझ्या आयुष्यातील तुझ्या खास गोष्टी लोकांना सांगत असतील तेव्हा तू कधीही पुढे जाऊ शकत नाही. समोरची व्यक्ती तुमच्या सर्व योजना अगोदरच जाणून घेते, त्या गोष्टी स्वतः करू लागतो ज्या गोष्टी तुम्ही त्याला सांगू नयेत. जीवनात प्रत्येकाचे स्वतःचे योगदान असते, परंतु जेव्हा तुम्ही एखाद्यावर खूप विश्वास ठेवता आणि त्याला तुमच्या सर्व खास गोष्टी सांगता तेव्हा ती व्यक्ती तुमच्या त्या गोष्टीचा फायदा घेते.
जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपला संदेश शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी म्हणतात, आज मी तुला विचारतोय, जेव्हा तुम्हाला आयुष्यात इतरांची गरज असते तेव्हा किती लोक तुमच्या आयुष्यात येतात? जर तुम्हाला याचे उत्तर माहिती असेल तर आता स्वतःला विचारा की तुम्ही इतरांवर इतका विश्वास का ठेवता? जेव्हा तुम्हाला त्यांची सर्वात जास्त गरज असते तेव्हा ते तुम्हाला सोडून जातात. तुम्ही तुमच्या आयुष्यात अशा लोकांना नेहमीच साथ देतात, मग ते तुमचे कितीही वाईट करत असतील. माझ्या मुला, तुलाही आयुष्यात एक ना एक दिवस नक्कीच यश मिळेल. तुला फक्त थोडी मेहनत करावी लागेल. जर तुम्ही थोडे कष्ट केले आणि तुमच्या कामात सुधारणा केली तर तुम्हाला यश मिळवण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. मला माहिती आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप प्रयत्न करत राहता, पण जे प्रयत्न करत आहात त्यातून तुम्हाला कोणताही फायदा होत आहे ते जाणून घ्या. तुमच्यासाठी ते खूप महत्त्वाचे आहे. मुलांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, काही प्रयत्न आपल्या आयुष्यात तितके महत्त्वाचे नसतात जितके आपण त्याचा विचार करतो. पण आपण कोणत्या प्रकारचं काम करावं हेच कळत नाही ना, तेव्हा आपल्याला जे योग्य वाटतं तेच आपण करावे. सहमत असाल तर बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगत असलेल्या मार्गावर चालत असताना तुम्हाला कोणते काम करायचे आहे आणि कोणते नाही याची काळजी करण्याची गरज नाही, कारण तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवे असलेले सर्व काही मिळवण्यासाठी तुम्ही कोणती कृती करू शकता हे मी तुम्हाला सांगेन. जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात योग्य वेळी योग्य गोष्ट करत नाही तेव्हा तुमच्या आयुष्यात संकट येते, तेव्हा तुम्ही स्वतःला वाचवू शकणार नाही. माझ्या मुला, हे जीवन आहे, ते कधी बदलेल हे कोणालाच माहीत नाही, पण येणाऱ्या संकटांना तुम्ही अगोदरच तयारी केलीत तर आयुष्यात तुम्हाला कधीही संकटाचा सामना करावा लागणार नाही. या जगाचं ऐकू नकोस, ते कधीच तुझं नव्हतं आणि उद्याही असणार नाही. जे तुझे आहेत ते तुझ्यावर प्रेम करतात आणि सदैव तुझ्यासोबत असतात.
मित्रांनो, हे जग काय आहे? आज ते तुझे आहे आणि उद्या ते दुसऱ्यांचे आहे. तुला तुझ्या आयुष्यात जे काही करायचे आहे ते कर, जे तुझ्या आयुष्याला योग्य दिशेने घेऊन जाईल. असे काम करण्यास कधीही घाबरू नका, कारण काम हीच तुमची ओळख आहे, जी तुम्हाला नेहमीच नवीन उंचीवर घेऊन जाते. जर तुम्ही तुमचे जीवन आळशीपणापासून मुक्त केले तर मी तुम्हाला वचन देतो, मी वैयक्तिकरित्या तुमचा हात धरून तुम्हाला यशाच्या शिडीवर नेईल. तू तुझं पहिलं पाऊल टाक आणि बाकीची सगळी पावलं मी आपोआप उचलेन, हे माझं तुला वचन आहे. माझ्या बाळा, तुम्ही माझी पूजा करा. देवामध्ये इतकी शक्ती आहे की तो दुर्बल व्यक्तींमध्येही शक्तीचा साठा भरून काढू शकतो. जेव्हा तू माझी पूजा करशील तेव्हा तुझे मन शांत राहील आणि त्या शांत मनाने तू जगात काहीही साध्य करू शकतोस. भक्ती केल्याने तुझे मन हळूहळू बाहेरील गोष्टींपासून दूर जाते आणि आश्रय घेते. जेव्हा हे घडू लागते तेव्हा तुला ती ऊर्जा तुझ्या आत जाणवते. फक्त लक्षात ठेवा, या जगात देवापेक्षा मोठी कोणतीही शक्ती नाही. जर तुम्ही देवाचे असाल तर देव नेहमीच तुमचे रक्षण करेल आणि जर तुम्ही स्वतःला सर्वात मोठे समजाल तर माझ्या बाळा, तुम्ही नेहमीच संकटात असाल, कारण तुमच्यापेक्षा एकच शक्ती मोठी आहे या जगात, ती म्हणजे देवाची शक्ती. आज मी तुम्हाला स्वर्गाहून जे काही हवे होते ते सर्व देतो. जो व्यक्ती इथे पोहोचला आहे आणि हा संदेश वाचला आहे तो माझा खरा भक्त आहे. मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.